Shree Datta Capital मध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला ब्ल्यू ड्रॉ क्रमांक 4 चालू आहे. आजची तारीख आहे 27 एप्रिल 2025. तर ड्रॉला सुरुवात करण्यापूर्वी जे विनर आहेत आणि ज्यांनी पैसे नाही भरले ते मी कॉईन साईडला काढलेले आहेत, ते मी दाखवते. विनर आहेत ते 70, 91, 99 आणि ज्यांनी पैसे नाही भरले ते 7, 8, 10, 12, 16, 33, 77, 88, 97. आता मी ड्रॉला सुरुवात करते. तुम्ही हंडी बघू शकता, पूर्ण रिकामी आहे. मी याच्यात कॉईन टाकते. 1, 2, 3, 4, 5, 6, 9, 11, 13, 14, 15, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 71, 72, 73, 74, 75, 76, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 89, 90, 92, 93, 94, 95, 96, 98, 100. आता मी सगळे कॉईन टाकले आहेत. तर इथे बरेच कस्टमर आले आहेत, तर त्याच्यामध्ये एक छोटा बच्चू आहे, तो कॉईन काढणार आहे आज.
हॅलो म्हणे.
हात दाखव.
हात दाखव, तुझ्या हातात काय आहे का?
असे कर दोन्हीकडे, कारण हलवायला लागतील ना त्याचा.
हॅलो.
दोघं.
हॅलो.
तू हलवाय सांग कसं हलवायचं.
एक कॉईन काढ, एकच काढ. अच्छा.
म्हणून.
15 नंबर आहे. प्रकाश गांधी यांना ड्रॉ लागलेला आहे. सर, तुमचे खूप खूप अभिनंदन.